दिनांक 4 ते 7 सप्टेंबर दरम्यान नाशिक शहरातील सुमती सोसायटी, शरणपूर रोड येथील कुंथुनाथ जैन मंदिरातून चांदी व पंचधातूच्या मूर्ती, पूजेची भांडी आणि दोन दानपेट्या चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. फिर्यादी मनीष जीवनलाल मोदी यांच्या तक्रारीनुसार गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला होता. हा गुन्हा अतिसंवेदनशील व धार्मिक भावना दुखावणारा असल्याने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी विशेष पथक तयार करून तपास सुरू केला. गुप्त बातमीदारांच्या मदतीने पोलिसांनी आसाराम बापू पुलाजवळ सापळा लावून विशाल बाळू सांगळे आणि शिवा गोपाळ डोंगरे या दोन आरोपींना अटक केली. त्यांच्या कबुली जबाबावरून लकी विल्सन भंडारे या तिसऱ्या साथीदारालाही जेरबंद करण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एकूण 3,58,500 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये मंदिरातील चोरीस गेलेल्या मूर्ती व दानपेट्या, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल तसेच इतर चोरीतील रोख रक्कम आणि चांदी भांडे यांचा समावेश आहे. तपासादरम्यान आरोपींनी स्वामी डेव्हलपर्स कार्यालयातूनही चोरी केल्याची कबुली दिली असून दोन अतिरिक्त गुन्हे उघडकीस आले आहेत. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाणे करीत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण आणि सहा पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने केली.